राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Shri Chhatrapati Shivaji Maharaj यांची मूर्ती मारुती चौक सांगली येथे महाराजांच्या मूर्तीचे रंगकाम होऊन सहा वर्ष पूर्ण झाले. पण आज रोजी मूर्ती रंगकाम करणे आवश्यक असल्याने येणारे सण दुर्गामाता दौड, दसरा आणि दिवाळी सणाचा विचार करून पुन्हा एकदा रंगकाम करण्याचे श्री मयूर घोडके यांना भाग्य मिळाले. यावेळी प्रमुख उपस्थिती श्री संजयजी परमाणे साहेब यांच्या हस्ते पूजा आणि श्रीफळ वाढवून रंगकामाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित श्री शैलेशजी हनुमंत पवार आणि Krishnamai swimming trekkers group Sangli team उपस्थित श्री मनोज दादा साळुंखे, श्री अशोकभाऊ माने, श्री विजयजी शेलार, श्री सुनील दातार सर, श्री नानाश्री यादव, श्री श्रीराम पोद्दार, श्री रामदास थोरात, श्री राजू पाटील, श्री बसवराज स्वामी, श्री दिनेश शेलार, श्री भीमगोंडा पाटील, श्री सूरज पवार, श्री सागर धनवडे, श्री दत्ताभाऊ जाधव, श्री सूर्यकांत यादव, श्री चैतन्य माने, श्री रोहित कटारे, श्री मोहन काका चोरमुले, श्री दत्ताभाऊ कुकडे, श्री अमोल साळुंके, श्री धनंजय पोद्दार, श्री सम्राट मुळे, श्री भारत घाडगे सर इत्यादी आवर्जून उपस्थित होते.
की आपण श्री नानाश्री यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार एकोणीसला पण आपण ज्यावेळी पूर आलेला त्यावेळी पण आपण छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती रंगकाम केलेली होती, ती मला संधी मिळाली. आणि आता ती दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत बघितलं तर सहा वर्ष ह्या मूर्तीला रंगकाम करून झालेलं आहे. मग आता जरा त्याची दुरावस्था झालेली आहे. मग माझ्या डोक्यात विचार आला की म्हटलं आता तोंडावर आपले नवरात्री आहे, परत दुर्गामाता दौड आहे, नवरात्री आहे, दसरा आहे आणि परत दिवाळी आहे, हिंदूंचे मोठे सण आहेत. मग आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत. मग म्हटलं सहा वर्ष झाले आपण कलर करून झालेला आहे, मग यावेळी पण आपण एक संकल्प बांधूया आणि त्या हिशोबाने आपण हे काम चालू करून तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी सगळ्यांना बोलवलेलं आहे आणि तुमच्या सगळ्यांचा मला असाच आशीर्वाद मिळू दे हीच मी आज महाराजांपाशी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
सगळे थांबा, ग्रुप फोटो घेऊया.
माझे अगदी जुने बालपणीचे मित्र नाना यादव यांच्यामुळं म्हणा किंवा यांच्या प्रेरणेमुळं, मयूर घोडके यांच्यामुळं मला आज एक चांगल्या कामाचं शुभारंभ करायची संधी मिळाली. तर सगळं तुमच्या सगळ्यांचं मी आभार मानतो की मला ह्या संधी तुम्ही मला उपलब्ध करून दिली. लहानपणापासून मी हिंदुत्वात वाढलेलो आहे, त्यामुळे मला हिंदुत्व, छत्रपती हे सगळं मी या परिवारातलाच आहे. त्यामुळे नानांचं आमची कायम चर्चा ही नेहमी होत असते. एक चांगली संधी तुम्ही मला सगळ्यांनी उपलब्ध करून दिली आणि यापुढच्याही अनेक कुठल्या कार्यक्रमाला काय आपल्या माझ्याकडनं जी काय मदत लागेल, जिथं जिथं मी काही काम करतो, मी विद्यापीठात आहे, मी म्हणजे गोदावरी विद्यापीठात आहे, अनेक बँकेत काम करतो, कुठल्याही ठिकाणाहून वैयक्तिकरित्या सुद्धा या सगळ्या कामाला नेहमी माझी मदत आपल्याला नक्की राहील आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने तडीस जाणार आहे. माझाही अनुभव असा आहे की स्वामी विवेकानंद असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, असे जे युगपुरुष होऊन गेले त्यांचं कुठलंही काम कधीही अडत नाही. त्यांच्या नावातच एवढी जादू आहे किंवा नावातच ताकद आहे की हे काम नक्की पुढं जाते. आपला हात लागला हे आपलं भाग्य म्हणायचं. आपल्याला हे परमेश्वरानं संधी निर्माण करून दिली हे आपलं भाग्य आहे. इतकं ह्या नावामध्ये महात्म्य आहे.
त्यामुळे आपण या सगळ्यांचं नतमस्तक होऊया. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.